मनोकामना पूर्ण करणारा व नवसाला पावणारा पाळजचा गणपतीच्या दर्शनाला भावी भक्तांची अलोट गर्दी. पाळज हे गाव भोकर तालुक्यात आहे व हे गाव अतिशय स्वच्छ सुंदर आहे. इथे पाळजचा गणपती हा सर्वश्रेष्ठ मानला जातो आणि दहा दिवसाच्या या गणपती कालावधीमध्येच या पाळजच्या गणपती बाप्पाचे दर्शन दहा दिवस भावी भक्तांना घेण्यासाठी असते आणि या पाळजच्या गणपतीचे दर्शन घेण्यासाठी भावी भक्तांची भरपूर प्रमाणात गर्दी दिसून येते. आंध्रा, मराठवाडा, विदर्भातून या पाळजच्या गणपतीचे दर्शनासाठी प्रचंड अशा नागरिक दर्शनासाठी येत असतात व हा गणपती मनोकामना पूर्ण करणारा आहे असे भावी भक्तांनी सांगितले आहे.